मित्रांनो, video चा थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की video हा कोणत्या संदर्भात आहे. आत्ता तुर्तास जी चालू आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेसाठी लाखो जण अर्ज करत आहेत. काही जण ऑनलाईन करत आहेत, काही ऑफलाईन करत आहेत, पण बऱ्याच जणांना अडचणी येतात. जे ऑनलाईन फॉर्म भरत आहेत त्यांना भरपूर अडचणी येऊ लागल्या आहेत. म्हणजेच की सरकारने ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जे नारी शक्ती दूत ॲप लॉन्च केलं आहे ते ॲप्लिकेशनच बऱ्यापैकी चालत नाही. म्हणजे आपण ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्यात लॉग इनही होता येत नाही. इथून सर्व अडचणी सुरू आहेत. मग ते ॲप्लिकेशन कधी चालणार? त्यानंतर जर आपण ऑनलाईन फॉर्म नाही भरला तर आपल्याला 1500 रुपये मिळतील का नाही? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या video तून जाणून घेणार आहोत. का ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही का चालू केली आहे, याच्या मागचा उद्देश काय आहे? का फक्त आपल्या सर्वसामान्य महिलांची दिशाभूल करणारी ही योजना आहे? अशा बऱ्याच संभ्रम, अडचणी किंवा शंका माणसांच्या मनामध्ये येऊ लागल्या आहेत. परंतु मित्रांनो, ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणण्यामागचं कारण काय आहे? निवडणुकीमध्ये सरकारला याचा नक्कीच लाभ होईल या उद्देशाने ही योजना आणली असावी. कारण महिलांच्या सर्वसामान्य कुटुंबांच्या फायद्याची ही जर लाडकी बहीण योजना असती तर सरकारने दिलेले किंवा लॉन्च केलेले हे नारी शक्ती दूत ॲप हे खूप सहजरित्या वापरात आले असते, त्याला कोणत्याच पद्धतीने प्रॉब्लेम आला नसता. परंतु आपण पाहतोय बऱ्याच जणांनी या ॲपवरून फॉर्म सुरुवातीला भरले, त्यानंतर हे ॲप्लिकेशन आता चालतच नाही आहे, लॉग इनच करता येत नाही आहे. तर पुढची प्रोसेस करणार कशी? एक पर्याय आहे माणसांकडे की आपण आपल्या अंगणवाडी सेविकांकडे किंवा महासेतू केंद्रात किंवा ग्रामसेवक अशा बऱ्याच ठिकाणी हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने करू शकतो. मग प्रश्न पडतो की ऑफलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर आपल्याला 1500 रुपये दरमहा मिळतील का? तर मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करा किंवा ऑनलाईन पद्धतीने करा, दोन्ही प्रकारे केलेला अर्ज हा गृहीत धरला जाणार आहे. परंतु ऑनलाईन पद्धतीने जो अर्ज करू तो लवकरात लवकर सबमिट होणार आहे. म्हणजेच आपण ऑफलाईन पद्धतीने लिहून दिलेला अर्ज हा त्या संदर्भ माणसांकडे पोचणार आहे. त्यानंतर ते आपण ज्याच्याकडे देऊ ते नंतर ती सर्व कागदपत्रे पुन्हा ऑनलाईनच फॉर्म भरून अपलोड करणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी ऑफलाईनला डबल प्रोसेस लागते. त्यामुळे ऑनलाईन भरलेला अर्ज हा चटकन जमा होतो आणि आपल्याला लवकरात लवकर आपला नोंदणी क्रमांक देखील मिळून जातो. त्यामुळे आपण हा फॉर्म ऑनलाईन भरू शकता. मग हा फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी कोठे भरावा लागेल, कोणाकडे जावं लागेल? तर मित्रांनो, माझ्या बंधू भगिनींनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोठेही जाण्याची गरज नाही आहे. सरकारने जे लॉन्च केलेलं ॲप्लिकेशन आहे नारी शक्ती दूत, हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि त्यामध्ये आत्ता तुमच्या मोबाईल नंबरने लॉग इन करून हा फॉर्म तुम्ही लगेचच भरू शकता. आता तुम्ही म्हणाल की हे ॲप्लिकेशन चालतच नाही, यावरती तर हा video आहे. मित्रांनो, तूर्तास सरकारने या ॲप्लिकेशनमध्ये मोठे बदल केले आहेत आणि हे ॲप्लिकेशन नव्याने तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जाऊन पुन्हा अपडेट करून घ्या. हे नारी शक्ती दूत ॲप अपडेट केल्यानंतर खूपच सहजरित्या चांगल्या पद्धतीने चालू लागते, असा बऱ्याच जणांना अनुभव देखील आला आहे. त्यामुळे आपण पुन्हा प्ले स्टोअरला जाऊन हे ॲप्लिकेशन अपडेट करावं. नव्याने हे ॲप्लिकेशन घेऊन नव्याने मोबाईल नंबरने लॉग इन करून आपले फॉर्म भरून घ्यावेत. मित्रांनो, ॲप हे आत्ता सहजरित्या चालू आहे आणि त्यामध्ये मोठे अपडेट देखील आले आहेत. त्यामुळे ॲपही चालते आणि 1500 रुपयेही मिळणार, टेन्शन घेऊ नका.